तलावात पोहायला गेलेल्या शाळकरी मुलींना वाचवायला गेलेल्या सेवानिवृत्त जवानासह दोन मुली अशा तिघा जणांचा बुडून मृत्यू झाला. करेकुंडी, तालुका चंदगड येथे काल सोमवारी ही दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार भर उन्हात करेकुंडीत शाळकरी मुली पोहायला गेल्या होत्या. दरम्यान दमछाक होऊन त्या पाण्यात बुडू लागल्या. सेवानिवृत्त विजय विठोबा शिनोळकर हे त्यांना वाचवायला गेले, मात्र त्यात चैतन्या नागोजी गावडे वयवर्ष 12 राहणार आसगाव, तालुका चंदगड आणि समृद्धी अजय शिनोळकर वयवर्ष 10 राहणार करेकुंडी, सध्या राहणारी वैताकवाडी या दोन्ही मुलींसह तिघेही जण तलावात बुडाले. सेवानिवृत्त जवान विजय शिनोळकर गावाजवळच्या पाझर तलावात मुलींसह पोहायला गेले होते. पोहताना दोन्हीही मुलींची दमछाक झाली आणि त्या बुडाल्या. त्यांना वाचवताना विजय हे सुद्धा पाण्यात बुडाले. दरम्यान सायंकाळी तलावाच्या काठावर तिघा जणांचे कपडे गावातील एक जणाला दिसले. त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. तिन्हीही मृतदेह ग्रामस्थांनी पाण्याबाहेर काढले.